नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. आगामी पनवेल महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्य, शैक्षणिक उपक्रम आणि युवक प्रबोधनासाठी ओळख मिळवलेले डॉक्टर जयकुमार शिवराज डिगोळे यांनी निवडणूक रिंगणात प्रवेश केला आहे. कामोठे परिसरातील प्रभाग तेरा मधून निवडणूक लढवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला असून आज पनवेल येथील पक्ष कार्यालयात अधिकृत अर्ज सादर करण्यात आला. डॉक्टर जयकुमार शिवराज डिगोळे हे अभियंता असून सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले कार्यकर्ते आहेत. मागील काही वर्षांपासून त्यांनी नागरिकांच्या मूलभूत सुविधांशी संबंधित अनेक प्रश्नांवर पाठपुरावा केलाय. रस्ते, वाहतूक व्यवस्था, आरोग्य सुविधा, शैक्षणिक विकास, कायदा सुव्यवस्था आणि युवक सक्षमीकरण या मुद्द्यांवर काम करत त्यांनी स्थानिक पातळीवर एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. कामोठे एक विकसित, सुरक्षित आणि सर्वसमावेशक शहर व्हावे यासाठी जनतेचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवणे माझे प्राथमिक ध्येय आहे, असे मत डॉक्टर डिगोळे यांनी व्यक्त केले. त्यांच्या या निर्णयाने प्रभाग तेरा तसेच संपूर्ण पनवेलमध्ये निवडणुकीची रंगत वाढली असून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. डॉक्टर जयकुमार डिगोळे यांचा राजकीय प्रवेश आगामी पनवेल महानगरपालिका निवडणुकीत नवे समीकरण निर्माण करणार असे बोलले जात आहे. धन्यवाद.